नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता कांदिवलीला आहे आणि सकाळचे 7:30 वाजलेत. तर काल आम्ही कांदिवलीला आलो, वेडिंग शूट होतं काल, फुल डे होता आणि आज हळद आहे, ती पण फुल डे आहे. आता काय अंधेरीला आहे. तर आता सकाळी 7:30 वाजले, आम्हाला 9 वाजता पोहोचायचं आहे तिथे का आपला अंधेरीला. तर आशिषला आज बड्डेला जायचं आहे, तर तो बड्डेला जाईल का ठाण्याला आणि मी आणि दादा आणि प्रथमेश पवार आम्ही अंधेरीला जाणार आहोत हळदीला. तर मी असा हा जरा मोबाईलचा स्टँड घेतला आहे, मोनोपॉड छोटासा, तर तो जरा असं मला वाटतं व्हायब्रेट होतो आहे. तर ठीक आहे. तर आता मी पण तयार झालो आहे, रेडी झालो आहे, आंघोळ वगैरे केली आणि आता जरा जरा होठ फुटलेत. तर आम्ही आता खाली जातो. प्रथमेश पवारला कॉल केला पण तो काय उचलत नाही. ठीक आहे, आता निघतो आम्ही. मित्रांनो, मी आता निघालो आहे आणि दादा आणि प्रथमेश पवार हे ह्याला रिक्षाने गेले आणि मी आता अबू अर्णव पण चालला फिरायला. अर्णव बाय, टाटा कर. नाही ऐकत नाही, आता करतोय टाटा. तर मी आता गाडी घेऊन जातोय आणि दादा आणि प्रथमेश रिक्षाने गेले. आमदा जायचं आहे अंधेरीला. आता निघतो, मला अर्धा तास दाखवते आता अजून. चला तर मित्रांनो, आम्ही आता लोकेशनला पोहोचलो आहे आणि हे एक क्लब आहे आणि आले आले आधी म्हटलं फोटो लावून घेऊया आणि दोन्ही फोटो लावून घेतल्या. आणि हे हळदीचं सेटअप आहे, म्हणजे दोघांची हळद इथेच आहे. आणि बघा मागे ना तुम्हाला दिसू बघू शकता की या काचेच्या मागे मोठा एक पूल आहे, खूप मोठं पूल आहे. आणि आम्ही रेडी आहोत, फक्त आता पार्टी यायची बाकी आहे, म्हणजे ते आले की मग आम्ही फंक्शन चालू होईल. तर आमचे प्रथमेश पवार हे पण रेडी आहेत, व्हिडिओग्राफर, आणि आमचे सर
सर
गुरुवर्य
परमपूज्य श्री.
परमपूज्य श्री. पुढचं बोलू, पुढचं बोलू काय? तर आम्ही पण एक्सायटेड आहोत पुढच्या म्हणजे काय काय कसं होईल, कारण का हे असं पूल वगैरे किंवा अशी हळद मी तर पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे क्लबमध्ये. तू पण पहिल्यांदा बघत असेल ना क्लबमध्ये हळद वगैरे? हां हो ना, तुम्ही शेट आहात.
चालू असतात.
आणि दादा बघतोय की काय आंघोळी करायला देतील मला की नाही.
काय पूल तर लय मोठं भाई, खूप मोठा आहे. फक्त खोल आहे काय माहीत नाही, खूप मोठं पूल आहे. बघूया आता. हा काय तर उडिया घालतोय वाटतं. हा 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 इळो काय पिळो काय काढतोय, म्हणजे उडी मारणार आहे मोठी. एकदम झूम कर, झूम कर. हा बस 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 बस. तो बघ काय करतोय. वा मस्त.
वॉर्मअप करतो.
हा, आजोबा आजोबा पिवटून. चले चला. तर हे क्लबचं एंट्रन्स आहे आणि आणि बाजूलाच मेन म्हणजे बाजूला बीच आहे आणि हे अंधेरीला वेस्टला येतं. तर सर्वजण येत आहेत हळूहळू. हे पार्टी जरा बाहेरची आहे, म्हणजे मला वाटतं आउट ऑफ कंट्री आहे. भाई सगळे फॉरेनर लोक आहेत. हे एंट्रन्स मेन गेट आहे. बाजूलाच घर, बिल्डिंग वगैरे, म्हणजे घरं वगैरे पण आहेत. तर हे सगळी मला वाटतं बाहेरच्या देशातली लोक आहेत, फॉरेनर लोक आहेत, आलेत. या बाजूला बीच आहे, वर्सोवा बीच. तो जरा बघतो जरा, म्हणजे इथून जायला जागा वगैरे आहे काही नाही, जागा नाही. इथे काहीतरी मोठा प्रोजेक्ट होतोय असं वाटतंय. हे क्रिकेटचं मैदान आहे ते. चल जाऊया, मागे जाऊया.
काहीतरी म्हणतात वाटतं.
हां.
ब्रिज कसला तरी म्हणतात.
मला वाटतं तो गुजरातला टेकतोय तो की काय, गुजरातला जातोय तो. इथे नाश्ता करायला थांबलोय. समोसा पाव घेतला दोघांनी, नंतर मग पवारला आणि पार्सल घेऊन जातो. तर आता आम्ही इथे साईडला बसलो आहे, आम्ही तिघं पण बसलो आहे. तर सगळे, मुलगा केरळावाला आहे, केरळ त्या साईडचा आहे आणि मुलगी इथलीच आहे, महाराष्ट्रीयन आहे. तर हॉल थोडा थोडा आता भरत चालला आहे, तुम्हाला दाखवतो. बघा, हे केरळा, महाराष्ट्रीयन आणि फॉरेनर मिक्स आहेत सगळे. भाई पवार साहेब मस्त इंग्लिश बोलतात. नाही, हाय नाही करत. आम्ही आता कॅन्डिड, शक्यतो कॅन्डिड जेवढे जमेल तेवढे कॅन्डिड फोटो घेतोय, कारण का कॅन्डिड मेन आहे.
हळद चालू झाली आहे आणि म्हणजे आता फॅमिली फोटो चालू आहेत. तर दादा फोटो काढतोय, कारण आम्ही 35वर शूट करतोय. आणि हे बघा, हे दोघं जण आहेत couple. Wait,
Look at this camera. Done. Thank you.
thank you.
Aunty,
आप भी थोड़ा पीछे हो जाइए.
थोडा पीछे हो. मनाली, मनाली, हाताला टच करून फोटो सांग. फोटो, फोटो हाताला टच करून फोटो सांगायचा.
यहाँ पे देखिए, smile, wait,
Look at this camera. Done. Thank you.
yes, look here, smile.
मारलास काय रे फोटो?
नाही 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 भेटत.
प्रशांत, फोटो नहीं मिला है, वापिस एक बार.
Photo photo,
Photo नहीं मिला, फोटो मिला नहीं है. Okay, look at this camera.
smile, wait, okay.
Done. Thank you.
मित्रांनो, हळद शूट हे म्हणजे बऱ्यापैकी संपलं आहे, म्हणजे संपलं आहेच. आणि यानंतर संध्याकाळी काहीतरी विधी वगैरे आहे त्यांची, पूजा वगैरे. तर आम्ही आता लंच टाईम झाला आहे आणि आम्ही मस्त जेवायला घेतलं आहे, एकदम सिम्पल आणि साधं. आणि आमच्या मागे मस्त स्विमिंग पूल आहे आणि हे पूर्ण काय बोलतो त्याला, जिम वगैरे आहे, म्हणजे
क्लब आहे.
हां, थोडं क्लब आहे हा, म्हणजे सगळं आहे, पार्टी सर्व. आणि उद्याचं लग्न पण इथेच आहे. हे बघा, तयारी चालू आहे. आता मी मस्त जेवतो आणि बाहेरून आलेले सगळे ते पण जेवायला बसलेत. तर मित्रांनो, आम्ही जेवण वगैरे झालं आणि आता बाहेर आलो, कारण का आमच्याकडे खूप वेळ आहे आराम करायला.
6 वाजता शूट आहे.
आमचा तर 6 वाजता शूट आहे आणि आता वाजले दुपारचे 2, त्यामुळे आमच्याकडे मस्त 4 तास आहेत आराम करायचं, झोपायचं. बघू इथे जवळपास तर काय बघणार का किंवा फिरणार का काय नाही. तर आता आम्ही जाऊन आता मस्त झोपणार. तर दुकानावर गेलो तर वॅसलीन घेतलं, जरा होठ ना पूर्ण फुटलेत, त्यामुळे वॅसलीन घेतलं आणि जरा लागलं आहे. तर पवार काय करतो. तर आता जाऊन झोपतो मस्त. झोप झालेली दिसत आहे.
खूप लागली.
तू मगाशी फोन इलो ना तुझो, तेव्हा माका जाग येईल, मी मस्त झोपवत गोरत गोरत.
गेल्या रांडे गोरत कसला होतास तू? लागली त्याने AC बंद केला.
जरा तरी झोप लागली तरी जरा.
लागली लागली, झोप लागली.
चला आता चहा पिऊ जायला. हे केरलावाले भटजी वगैरे आले, त्यांची पूजा होईल, मग आमची सुटका होईल.
होय, नाही सुटका नाही, परत लोक गेम बिम ते घेणारच ना. सकाळी बोलले ना ते.
काय बोलतो, हॉल एकदम क्लीन करून टाकलाय पुरा. आई पण आता जरा बाहेर जाऊन चहा वगैरे पिऊन येतो. हे 2 मस्का पाव आणि 2 फुल चहा. फुल चहा एवढी मोठी आहे ना, खूप मोठी चहा आहे, संपेल तशी. पाव आहे ना आपल्यासोबत. तर आम्ही आता चहा आणि मस्का पाव खातो. मस्त आहे.
आप्पा साहेबांच्या मागून धावचं म्हणजे जोरात धावचं लागतं. याआधी मी मोबाईलचा ट्रायपॉड घेतले छोटासा, हात खूप कापरता. हो, जीप मस्त आहे, उघडी जीप. तर आता आमचं 6 वाजता शूट चालू होईल आणि 6 नंतर मला वाटतं रात्री 9 वाजतील शूट संपेपर्यंत. दादा तर दुपारीच गेला आहे, त्यानंतर आम्ही दोघंच. आणि उद्या परत इथेच असणार आहे वेडिंग. तर आता बघूया किती वाजता चालू होतं आहे. फास्ट फास्ट चालू होऊन म्हणजे जेवढं लवकर होईल संपेल तेवढं बरं, म्हणजे आम्हाला निघायला बरं. आत्ताच जस्ट हॉलवर आलो आणि आम्ही एवढं लांब चालत गेलो, चहा पावा खाल्ला आणि हॉलवर आल्यावर लगेच नाश्ता पण भेटला, सँडविच आणि मस्त कॉफी. प्रथमेश म्हणतो की उगाच गेलो नाश्ता करायला बाहेर. आता डबल मजा, सँडविच खाऊया आता आपण.
चला आता डबल मजा घेऊया.
बऱ्यापैकी सगळी लोकं आली आहेत आणि आम्ही फक्त आता चालू व्हायची वाट बघतो. आम्ही इथे एक छोटंसं काउंटर आहे, तिथे बसून आहे, किती वेळ झाला. आणि आमचा बोर्ड पण लावला आहे, आमच्या बॅटऱ्या सगळं चार्ज करते, मोबाईल. ही विधी वगैरे सर्व होणार आहे ते त्यांच्या म्हणजे Kerala south Indian पद्धतीत होणार, कारण मुलगा त्या साईडचा आहे.
south
तुझी बॅटरी चार्ज झाली. तर आता बघतोय, आता वाट बघतोय कधी होईल चालू. वाजले तर 7 वाजले. या सामने देखिए.
महालक्ष्मी नमस्तुभ्यं महालक्ष्मी शुभे वायनन्ते प्रदास्यामि प्रसन्न वरदो
वेट.
Thank you.
भव.
ತಗೊಳ್ಳಿ ಅವ್ರದ್ದು.
ಹೋಯ್ ಆಕ್ಟಿವ್ ನಾರ್ಮಲ್ ಅಂಜೆ ಇಂದಿನ ಗಾದೆ ಇಂದಿನ ಗೊತ್ತುಂಟ, ಬಸ್ರಿ ಬಂತು ಬದುಕಿ ಕೂಡಿ ಬಂತು, ಬಾಳಂತಿ ಬಂತು ಮನೆ ಕೊಡಿ ಬಂತು.
ಐದು ಜನ ಪಡ, ಐದು ಜನ ಪಡ,
ಐದು
ಐದು ಜನ ಮಾಡಿ, ಐದು ಜನ.
ಏಪಲ ಬಂದಿನ ಕೆಲಸ ಮಾಡು ಆಕ್ಟಿವ್ ಇಪ್ಪು ಇದರ ಜೋಗ.
चला, आम्ही आता पॅकअप करायला घेतोय, म्हणजे सगळं पोटा वगैरे काढली आणि फास्ट फास्ट सगळं पोर्ट्रेट वगैरे मारले, 4-4 पोर्ट्रेट घेतले फोटो आणि झालं. आता सगळे म्हणजे पार्टी पण जेवते, आम्ही पण आता जेवायला घेतो. याच्या आधी बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, तो निघत नाही. त्याला मी तुझ्या बॅटरीचा ती हां
कोणाचा? हा एक ह्याचा हे आहे.
ते प्रॉब्लेम आहे, तो आधी देतो काढ. तर आता मी आता पॅकअप करतो आणि जेवायला घेतो आधी. मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे. तर जेवण वगैरे काय आम्ही जेवण थांबलो नाही, फास्ट फास्ट जायचं आहे.
माझ्या हातात पोटं दिली आहे प्रथमेश पवारने आणि स्वतः बघ कसा बोर्ड घेऊन जातो.
सांगू बिंगू नको असं काय.
<laughs> नाही, बरोबरच आहे. <laughs> नाही रे, मस्करी करते रे भावा तुझी. नाही, मस्करी करते हो ह्यांची, ह्या साहेबांची.
चालू आहे खरंच हे.
भावाने रिक्षा बुक केलेली, त्याच्यामुळे पटकन निघालो. आता डायरेक्ट घरी. दादा वाट बघतोय आतुरतेने आणि आशिष पण निघाला. आशिष आज ठाण्याला गेला. आशिष पण निघतोय, तो पण येईल थोड्या वेळात घरी. मी आत्ताच घरी बसलो आणि घरी यायला 11 वाजले बरोबर. आता उद्या परत सकाळी ह्याच टायमिंगला म्हणजे 7:30ला पोचायचं आहे, म्हणजे 6:30 वाजता निघावं लागेल. तर आता कंटाळा आला आहे खूप, झोप पण येते भरपूर. सकाळी पण 7 वाजता उठलेलो. आणि तर मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.